नमस्कार मंडळी, मी जगन्नाथ पाटील आपल्या यूट्यूब चॅनेलवरून म्हणजेच जे JJPatil_Speaks या चॅनेलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आपण माझं चॅनल पाहताय, भरभरून प्रेम करताय, सबस्क्राईब करताय, तर आनंद आहे. आज आपल्याला आठवत असेल की विंदा करंदीकरांची जी कविता आहे, गाजलेली कविता आहे, देणाऱ्याने देत जावे. आणि या कवितेमध्ये सहज साध्या सोप्या आणि सरळ शब्दामध्ये ते फार मोठा आशय सांगत आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. पण पुढे काय सांगतात? घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि हात घेणे म्हणजे हातगुण घेणे. एखादा समर्थ माणूस देतोय, अनाथ, आश्रित अशा गरीब दुबळ्या समाजातील घटकाला तो देतोय, पण त्यानेही याची आठवण ठेवून ते समर्थ झाले की त्यांनी सुद्धा दान देऊन समाजाला सर्वतोपरी सहाय्य केले पाहिजे, असा याचा अर्थ आहे. आणि ह्या ओळीनंतर मला थोडंसं अधिक स्वरूपामध्ये काही शब्दांना रूप देण्याचं मनात आलं. अर्थात करंदीकरांची क्षमा मागून त्यांच्या चालीवर मी आपल्याशी दोन मुद्दे स्पष्ट करत आहे. बघा, बागेमध्ये किंवा तलावाच्या काठी ज्या सुविधा केलेल्या आहेत त्यात बरीच माणसं बाकावर बसलेली असतात आणि पुष्कळशी माणसं संध्याकाळचं किंवा सकाळचं चालणं, ज्याला मॉर्निंग वॉक किंवा इन इव्हिनिंग वॉक म्हणतो, चालत असतात. मला असं सुचलं की चालणाऱ्याने चालत जावे. बघा, चालणाऱ्याने चालत जावे, बसणाऱ्याने बसत जावे. पण बसता बसता बसणाऱ्याने चालणाऱ्याचे पाय घ्यावे. म्हणजे बसणे हा स्थूलपणाचा अंश आहे आणि चालणे हा चापल्याचा एक गुण आहे. तेव्हा बसणाऱ्याने सतत बसू नये, थोडं चालणं पण आवश्यक आहे.
दुसरं पहा, काही लोक सतत काही ना काही निरीक्षण करत असतात आणि काही बघे असतात. तेव्हा पाहणाऱ्याने पाहत जावे, बघणाऱ्याने बघत जावे. पण बघता बघता बघणाऱ्याने पाहणाऱ्याचे डोळे घ्यावे. म्हणजे तो जो निरीक्षणाचा गुण आहे तोही आपल्यात आला पाहिजे. केवळ बघ्याची भूमिका ही काही योग्य नव्हे. तसंच धावणाऱ्याने धावत जावे, चालणाऱ्याने चालत जावे. आपण पाहतो की मॅरेथॉनसाठी वर्षभर धावण्याची प्रॅक्टिस करणारे, सराव करणारे पुष्कळ लोक आहेत आणि चालणारे आहेत. तेव्हा धावणाऱ्याने धावत जावे, चालणाऱ्याने चालत जावे. चालता चालता चालणाऱ्याने धावणाऱ्याचे पाय घ्यावे, म्हणजे त्यानेही धावण्याचा प्रयत्न करावा, सराव करावा. कारण मॅरेथॉनमध्ये ऐंशी ऐंशी वर्षाची वयस्क वयोवृद्ध माणसे सुद्धा प्रयत्न करतात. आणि मला शेवटचं असं आठवलंय, म्हणजे माझ्या मनात आलं की आपण सुंदर अशा मैफिलीला जातो, आपण तानसेन असतो आणि गाणारे मंचावरून गात असतात. तेव्हा गाणाऱ्याने गात जावे, ऐकणाऱ्याने ऐकत जावे. ऐकता ऐकता ऐकणाऱ्याने गाणाऱ्याचे सूर घ्यावेत, म्हणजे आपल्यालाही गाता यावं. गाण्याचा आनंद व्यक्तिगत स्वरूपामध्ये आपल्याला समाधान देतो. तेव्हा मी कविवर्य विंदा करंदीकरांची क्षमा मागून मी त्यांच्या चालीवरती असे काही तुक.